नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Ambajogai Yogeshwari Devi मंदिर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Ambajogai कुठे आहे, इथे कसं पोहोचायचं आणि परळी वैजनाथ, औंढा नागनाथ आणि माहूरगड ही सगळी पवित्र ठिकाणं आपण एका ट्रिपमध्ये कशी कव्हर करू शकतो. मी सध्या आहे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातल्या Ambajogai शहरात, जे आपल्या मराठवाड्यात आहे. Ambajogai हे ठिकाण आई योगेश्वरी देवीच्या प्राचीन मंदिरासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. मित्रांनो, अंबाजोगाईला पोहोचणं खूप सोपं आहे. येथील रेल्वे स्टेशनचं नाव अंबाजोगाई रेल्वे स्टेशन असे आहे. लातूर, परळी वैजनाथ, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणांहून आपल्याला डायरेक्ट ट्रेन्स मिळतात. पुणे, मुंबई, लातूर, नांदेड या ठिकाणांहून नियमित M S R T C bus available असतात. लातूरहून Ambajogai साधारण पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटरचा रस्ता आहे. रस्ता चांगला आहे, त्यामुळे प्रवास कम्फर्टेबल होतो. आणि आता तुम्ही पाहताय आई योगेश्वरी देवीचं प्राचीन मंदिर. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेलं आहे. हे मंदिर साधारण दहाव्या ते बाराव्या शतकातील आहे.
हे सुंदर मंदिर इतिहासाची साक्ष देत आजही दिमाखात उभे आहे. मित्रांनो, अंबाजोगाईची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे एका ट्रिपमध्ये शक्तिपीठ आणि Jyotirling दर्शनाचा योग. परळी वैजनाथ Jyotirling, जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, हे अंबाजोगाईपासून फक्त पंचवीस ते तीस किलोमीटरवर आहे. औंढा नागनाथ Jyotirling, हिंगोली जिल्ह्यातील हे Jyotirling इथून साधारण एकशे पाच किलोमीटरवर आहे. तुमच्याकडे एक दिवस एक्स्ट्रा असेल तर या ज्योतिर्लिंगाचं दर्शन देखील सहज शक्य आहे. माहूरगड हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. ही पवित्र स्थळं नक्की प्लॅनमध्ये ठेवा. म्हणजे मित्रांनो, Ambajogai Yogeshwari Devi, Parli Vaijnath, औंढा नागनाथ आणि रेणुका मातेचं माहूरगड असा दुर्मिळ आध्यात्मिक संगम एकाच ट्रिपमध्ये अनुभवता येतो. नवरात्रोत्सवात इथे मोठी गर्दी असते. शांत दर्शनासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा काळ उत्तम आहे. सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या आरतीच्या वेळी आलात तर दर्शनाचा अनुभव अजूनच खास होतो. Ambajogai शहरात राहण्यासाठी हॉटेल्स, लॉज उपलब्ध आहेत आणि जेवणासाठी चांगले ऑप्शन्स आहेत. मित्रांनो, Ambajogai Yogeshwari Devi मंदिर हे फक्त एक मंदिर नाही, तर श्रद्धा, इतिहास आणि शांतीचा अनुभव आहे. जर तुम्ही मराठवाड्यात येत असाल तर Ambajogai Yogeshwari Devi, Parli Vaijnath Jyotirling, औंढा नागनाथ Jyotirling आणि माहूरगडावरील रेणुका माता मंदिर ही पवित्र स्थळं नक्की प्लॅनमध्ये ठेवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.